हाय, हॅलो, नमस्कार. shreeshan चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आम्ही काल रात्री 8:30 वाजता फिरायला गेलेलो. तर बघा, इथे भरपूर सारं असं काहीतरी खेळायला होतं. मग श्रीशा आमची बसली होती त्या गाडीमध्ये आणि तिला जरा थोडीशी चक्कर आल्यासारखं वाटत होती. ती मला उतर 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 म्हणत होती, पण म्हटलं असू दे. तर तिला दिसलं परत नेक्स्ट हेलिकॉप्टर. मग ती त्याच्यामध्ये जरा थोडा तिने एन्जॉय केला. ती बघा कशी बसली. आम्हाला खेळायचं पण असतं आणि भीती पण वाटत असती. मग काय, ती बसली होती शेवटपर्यंत छान अशी. मग ही बघा कशी बसली आहे बघा हेलिकॉप्टरमध्ये. इकडे ते आमच्या गोटूचं चाललेलं, मला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे. त्याला जायचं होतं जम्पिंगमध्ये. म्हटलं नको, तिथं इन्फेक्शन होतं ना जास्त, तिकडे नको म्हटलं. खाली सोडलं तर हा इकडे पळ तिकडे पळ खूप करतो. मग म्हटलं जाऊ दे, घेऊनच बसा तुम्ही. मग इकडे बघा, ती आमची छान अशी श्रीशा ते गोड काय म्हणते, मुंबई मिठाई खातीये. ही गोडू बघा आमचा.
छान आहे का? गोड आहे का गोड?
पिंकी दे पिंकी दे करतोय. कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.
yummy आहे.